मंडळी, आज आपण करतोय मुळ्याचा चटका. मस्त दिसतोय ना अगदी, दिसायला जेवढा छान आहे तेवढा चवीला पण खूप छान लागतो. आणि याचं नाव जरी मुळ्याचा चटका असं असलं तरी सुद्धा याला कुठलाही चटका द्यावा लागत नाही. म्हणजेच काय तर जवळजवळ नो गॅस रेसिपी आहे, कारण फक्त आपण फोडणीसाठी गॅस वापरणार आहे याच्यामध्ये. कोशिंबिरीचाच प्रकार आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालेल, पण खूप मस्त लागतो अगदी. आणि श्रावण सोमवारासाठी वगैरे तर श्रावण महिन्यात जसं मुळा खावा असं म्हणतात, तर त्याच्यासाठी हा एक खूप छान पदार्थ आहे. तर चला बघूया आपण हा कसा करायचा ते. दरवेळेला आपण ऐकतो की सीझनल फळं भाज्या आपण त्या त्यावेळेला खाल्ल्या पाहिजेत, कारण त्यावेळेला त्या आपल्या आरोग्यासाठी अतिशय पोषक असतात. तर श्रावण महिन्यामध्ये मुळा खाण्याची पद्धत आहे. श्रावण सोमवारी किंवा शनिवारी बटू भोजनासाठी विशेषतः मुळ्याचे पदार्थ केले जातात. आता मुळ्याची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, तर मी मुळ्याचा हा वेगळा पदार्थ तुम्हाला करून दाखवणार आहे. याच्या आधी मुळ्याची कोशिंबीर मी दाखवली आहे, मुळ्याची पचडी दाखवली आहे, पण आपण आज करतोय मुळ्याचा चटका. आणि मुळ्याचा चटका करण्यासाठी एक मी मोठा असा अर्धा मुळा घेतलाय पण, आणि त्याच्यासाठी एक अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी दोन तास भिजवून घेतली आहे. हरभऱ्याची डाळ फार जास्त वेळ भिजवायची नाही, नाहीतर त्या डाळीला एक प्रकारचा असं उग्र वास येतो. आणि आपण जेवढी डाळ घेतली तर त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात मुळा घ्यायचा, म्हणजे मग ती मुळ्याची चव त्या मुळ्याच्या चटक्याला लागते. आता मुळाचा चटका करताना त्याच्यामध्ये मी घालणार आहे दोन ते तीन हिरव्या मिरच्या. तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे आणि चवीप्रमाणे तुम्ही वापरा. आणि ह्या मिरच्या मी मिक्सरमध्ये आधी घातल्या आहेत, आता त्याच्यावर मी डाळ घालते, म्हणजे मग मिरच्याचे तुकडे तसेच राहत नाहीत डाळीबरोबर. ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत तर त्या छान वाटल्या जातात. डाळ वाटताना त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, कोरडीच अशी डाळ वाटायची. डाळीतलं पाणी सगळं काढून घेऊन मी मिक्सरच्या भांड्यात घातलंय. त्यानंतर आता आधी मुळा मी खिसून घेणार आहे. मुळा स्वच्छ धुतलेला आहे, पण मी त्याची सालं काढलेली नाहीये, कारण आपल्याला माहिती आहे त्याच्या सालामध्ये, कुठल्याही फळाच्या सालामध्ये जास्त व्हिटॅमिन्स असतात. तर तुम्हाला हवी तर तुम्ही सालं काढू शकता, पण मुळा जर अगदी ताजा असेल ना तर साल काढायची खरंच काही गरज नाहीये. तर आता हा मुळा खिसून झाल्यावर थोडीशी जी अशी साल राहिलेली आहे वरची, तर ती पण मी डाळीबरोबर वाटून घेणार आहे, म्हणजे मग आपला हा मुळा पण वाया जाणार नाही आणि खाताना मध्ये चोथट पण लागणार नाही. तर आता हे मिक्सरमध्ये छान जाडसर वाटून घेऊया. वाटायच्या आधी थोडीशी जिरं घालणार आहे त्याच्यामध्ये मी. हे डाळ अशी छान जाडसर वाटून घ्यायची, फार बारीक करायची नाही आणि पाणी पण वापरायचं नाही. तुम्ही जर कधी केला नसेल ना तर हा मुळ्याचा चटका नक्की ह्या श्रावण महिन्यामध्ये करून बघा. त्याच्यानंतर आपण जो मुळ्याचा खीस घेतला एका बाउलमध्ये, त्याच्यामध्ये आता हे जे मिक्सरमधलं मिश्रण आहे तर ते आपण छान मिक्स करून घेऊया.
मुळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्याच्यामुळे मुळा हा वेट लॉससाठी आपल्याला अतिशय उपयोगी असतो. त्याच्यानंतर आपला जो रक्तदाब आहे तर तो नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा मुळ्याचा उपयोग होतो आणि मुळ्याचा पचनक्रियेमध्ये सुद्धा त्याचा मोलाचा वाटा असतो. आणि पचनक्रिया आपली सुधारली की आपल्याला माहिती आहे आपले बरेचसे जे व्याधी आहेत तर त्या बऱ्या होतात. किडनीसाठी सुद्धा मुळा उपयोगी आहे, कावडीमध्ये पण सुद्धा मुळा उपयोगी आहे. असे मुळ्याचे खूप वेगवेगळे उपयोग आहेत, पण आपण त्याच्या वासामुळं कंटाळा करतो मुळा खायचा किंवा मुळ्याची भाजी पण बऱ्याच जणांना आवडत नाही. आता ह्या मुळ्याच्या चटक्यामध्ये भरपूर आपण कोथिंबीर घालूया, म्हणजे मुळ्याचा थोडासा उग्रपणा पण कमी होतो आणि त्याची चव पण खूप छान येते. तर आता ही सगळी चिरलेली कोथिंबीर मी ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. मुळ्यामध्ये एक आणि आणखीन असा गुण आहे की आपल्या शरीरात जे अनावश्यक विषारी घटक असतात तर ते सुद्धा आपल्या शरीरातनं बाहेर टाकण्याचं काम मुळा करत असतो. याच्यामध्ये आता आपण घालूया चवीनुसार मीठ आणि साखर, कारण याच्यामध्ये आपण लिंबू घालणार आहे, त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची. त्यानंतर मुळा आणि ओल्या खोबऱ्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पण थोडंसं ओलं खोबरं घाला, म्हणजे मग ते छान लागतं. नसेल तर कोरडं खोबरं सुद्धा घातलं तरी सुद्धा चालेल किंवा स्किप केलं खोबरं तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं छान आपण मिक्स करून घेऊया आणि याला एक मस्त अशी फोडणी मी देणार आहे. त्याच्या आधी याच्यामध्ये छान आपण लिंबू पिळूया फ्रेश असं. तुमच्या चवीनुसार तुम्ही याच्यामध्ये लिंबाचा रस ॲड करा. आणि जिरं, मोहरी, हिंग, हळद, सुक्या लाल मिरच्या आणि कढीपल्ल्याची अशी मस्त खमंग फोडणी केली.